साहित्य सखीमध्ये सर्व काव्यरसिकांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज मी आपणासमोर खूप छान वाटतंय ही कविता सादर करणार आहे. कवितेचे कवी अनामिक आहेत, पण ज्यांनी कोणी लिहिली आहे, खूप सुंदर लिहिली आहे. ऐकूया तर मग कविता खूप छान वाटतंय. बालपणी ज्यांना चिऊकाऊचे घास भरवले, आज ते मला आई खाऊन बघ छान आहे असं म्हणून आपल्या घासातला घास भरवतात. खूप छान वाटतं. इवल्याशा पाठीवरचं दप्तर मी उचलून घेई, आज माझ्या हातातले ओझे उचलायला ती धावतात. खूप छान वाटतं. ज्यांची बोटं धरून अक्षरांशी ओळख करून दिली, आज ते माझी नवीन टेक्नॉलॉजीशी ओळख करून देतात. खूप छान वाटतं. ज्यांचा हात धरून रस्ता ओलांडला, आज ते माझा हात धरून रस्ता ओलांडतात. हातांची अदलाबदल कधी झाली कळलंच नाही, पण खूप छान वाटतंय. चालताना उड्या मारू नकोस रे, पडशील असं म्हणणारी मी, आणि आज आई हळू पुढे खड्डा आहे असं म्हणणारे ते. एवढा प्रवास कधी झाला कळलंच नाही, पण खूप छान वाटतंय. रिक्षाने जाताना आतल्या बाजूला बसवणारी मी आज जागा केव्हा बदलल्या समजलंच नाही, पण तरीही खूप छान वाटतंय. प्रयत्न करून बघ, शिकवलंय ना मी तुला असं म्हणणारी मी, आणि आज सोपं आहे ग, एकदा शिकलीस की येईल तुला असं सांगणारे ते. किती गंमत आहे. ज्यांच्याबरोबर बडबड गीते, छान छान गोष्टी ऐकल्या, आज ते आई हे गाणं ऐकलंस का ग, बीट्स आवडतील बघ तुला असं जेव्हा म्हणतात, काय सांगू किती छान वाटतं. शाळेच्या पिकनिकला जाताना बसमध्ये बसवून देणारी मी, आणि आज मी प्रवासाला जाताना मला बसमध्ये बसवणारे ते. शब्द तेच, काळजी तीच, भूमिका मात्र बदलल्या. किती छान वाटते. त्यांना काही होत असेल तर घाबरणारी मी, आणि मला काही होत असेल तर कासावीस होणारे ते. किती कृतकृत्य झाल्यासारखं वाटतंय. लहानपणी त्यांचा अनाठाई हट्ट कसा चुकीचा आहे हे सांगणारी मी, आणि आज जर माझं एखादं मत कसं चुकीचं आहे हे माझं मन न दुखवता मला पटवण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा किती अभिमान वाटतो. मुले घरात दिसली नाहीत तर कासावीस होणारे बाबा, आणि आज हे काय बाबा अजून आले नाहीत असं म्हणणारी मुलं. परत शब्द तेच, काळजी तीच, भूमिका मात्र कधी बदलल्या समजलंच नाही. इवलेसे गळ्यात पडणारे हात आज आधार द्यायला खंबीर झाले. खूप छान वाटतंय.
नकळत संस्कार घडले, नकळत भूमिका बदलल्या, नकळत त्यांच्यात एक संवेदनशील पती आणि एक हळुवार पिता आकार घेऊ लागला. खूप खूप धन्य वाटते. कशी वाटली कविता कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा अशीच एक नवीन कविता घेऊन परत भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.